जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आपण 25 डिसेंबर 1927 हा दिवस भारतीय सामाजिक इतिहासात क्रांतिकारक ठरला. या दिवशी भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली मनुस्मृतीचे दहन करण्यात आले. हा व्हिडिओ केवळ ग्रंथाचा निषेध नव्हता, तर जातीय अन्याय, अस्पृश्यता आणि मानवी परंपराविरुद्ध जाहीर लढा होता. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या लढ्याविरुद्ध पुढील माहिती दिलेली आहे. त्या काळात भारतीय समाजावर जातीव्यवस्थेची घट्ट पकड नव्हती. मनुस्मृतीसारख्या ग्रंथांचा आधार घेऊन शूद्र, अतिशूद्रांना शिक्षण, समानता, स्वातंत्र्य आणि मानवी हक्क, सामाजिक हक्क नाकारले जात होते. तर माणसाला जन्मावरून उच्च नीच ठरवले जात होते. या अन्यायाविरुद्ध भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वैचारिक आणि सामाजिक आंदोलन उभे केले आणि 1927 रोजी महाड येथे आधी चवदार तळ्याच्या सत्याग्रहाचे दलितांना सार्वजनिक पाण्यावरचा हक्क मिळवून देण्यात आला होता. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्पष्ट भूमिका मांडली, जोपर्यंत आपल्याला वैचारिक आधार देणाऱ्या ग्रंथाचा प्रश्न विचारला जाणार नाही, तोपर्यंत खरे स्वातंत्र्य मिळणार नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1927 रोजी महाड येथे हजारो अनुयायांच्या उपस्थित मनुस्मृतीचे सार्वजनिक दहन करण्यात आले. या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठामपणे सांगितले की जो ग्रंथ माणसाला माणूस म्हणून जगू देत नाही, त्याचा आम्हाला आधार असू शकत नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने स्पष्ट सांगितले आहे. या घटनेमुळे समाजात मोठी खळबळ उडाली. सनातनी शक्तींना तीव्र विरोध आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यावर टीका, धमक्या आणि बहिष्कारही झाले. पण तरीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डगमगले नाहीत. त्याचा लढा ग्रंथाविरुद्ध नव्हता, तर अन्यायाच्या विचाराविरुद्ध होता. मनुस्मृती दहन दिनाचे भारतीय समाजाला एक नवा विचार दिला. समानता, स्वाभिमान आणि मानवी हक्काचा विचार. हा दिवस दलित बहुजनांच्या आत्मसन्मानाचे प्रतीक मानला जातो. पुढे हाच वैचारिक प्रवाह भारतीय संविधानाच्या निर्मितीतून आपल्याला दिसून येतो, जेथे समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय ही मूल्य केंद्रस्थानी आली आहेत. तर आजही 25 डिसेंबर 1900 27 रोजीचे मनुस्मृती दहन दिन म्हणून आपण आज पण पाळला जातो. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की अन्यायाविरुद्ध आवाज ठेवणे, प्रश्न विचारणे आणि माणुसकी जपणे हेच खरे धर्म आहेत. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि व्हिडिओ सगळ्या ग्रुपमध्ये शेअर करा.